आयोजक समितीकडे जोरदार टाळ्या. राजू भाऊ थाटे आगे बढ़ो, राजू भाऊ थाटे आगे बढ़ो. भीमराज सेनेचा, भीमराज सेनेचा.
थोडा नाना.
सूरज चोरमोर चोर मारेश्वर.
राजू भाऊ थाटे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. शहर सचिव विद्यार्थी आघाडी, जोरदार टाळ्या. प्रतीक दिवेकर. इथं बघा.
आयोजित करण्यात आला. किती कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आणि आपल्या पक्षाचं काय धोरण आहे पुढे?
आमचा पक्ष हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवरती या महाराष्ट्रामध्ये काम करतोय. आज मराठवाड्यातील विशेषतः छत्रपती संभाजीनगर व इतर जिल्ह्यातील काही आमच्या आंबेडकरी बांधवांनी संभाजीनगरचे आमचे मराठवाडा जिल्हाध्यक्ष आदरणीय मनोज शेजवळजी, कार्याध्यक्ष प्रमोद गायकवाडजी, या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय आदित्य वाहुडजी व सँडू गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून या ठिकाणी भीमराज सेनामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. मी सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
महानगरपालिका निवडणूक येणार आहे, त्याच्यामुळं काय लढणार, कशी तयारी?
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी इलेक्शन लढणार आहोत. सोबळावरती या ठिकाणी आम्ही इलेक्शन लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी जे संभाजीनगरमधील आमच्या सहकाऱ्यांचं काम आहे ते काम पाहता येत्या महानगरपालिकेमध्ये आम्ही सोबळावर या ठिकाणी इलेक्शन लढू.
काय काय मुद्दे?
मुद्दे आता सर्वात मोठा मुद्दा जो आहे, ज्या प्रकारे मुकुंदवाडी असेल अशा ठिकाणी जे अनधिकृतीच्या नावाखाली बांधकाम तोडण्यात आलं आणि विशेषतः दलित आणि मुस्लिम वस्त्यामध्ये जो असा भेदभावाचा प्रकार या प्रशासनाकडून केला जातो तो थांबवून आम्ही सर्वांसाठी समान न्याय आणि समान हक्कासाठी लढत राहू आणि सगळ्यांना संरक्षण देऊ.
मराठा आरक्षणला कसं बघता?
मराठा आरक्षणाच्या विरोधात आहोत आम्ही पूर्णतः, कारण मराठा ही डॉमिनेटेड कास्ट आहे. मराठा ही काही मागासलेली कास्ट नाही आहे. आणि आपण पाहिलं असेल आजवर या महाराष्ट्रामध्ये जर कोणी अन्याय अत्याचार शेड्यूल कास्ट समाजावरती, OBC समाजावरती किंवा आदिवासी समाजावरती केला असेल तर विशेषतः मोठ्या प्रमाणात मराठा समाजाने केलेला आहे. जर या मराठा समाजाला आपण आरक्षण दिलं तर तो आणखी मोठ्या प्रमाणात करण्यात येईल. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या आम्ही पूर्णतः विरोधात आहोत.
मराठा समाज मागासलेला नाही का असं सांगू नाही का?
बिलकुल मराठा समाज हा मागासलेला नसून माजोरडा समाज आहे.
जरांगेसोबत काही दलित संघटना पदाधिकारी आणि दलित असं काही दिसतात, व्यासपीठावर जाऊन समर्थन करतात, हे सर करतात.
त्यांच्यासोबत दलित आहेत, आंबेडकरवादी नाही आहेत. जे दलित आहेत ते आहेत. आम्ही आंबेडकरवादी आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एवढं दिले की आम्हाला कोणत्या स्टेजवर जायची गरज नाही. आणि विशेषतः यांचा माजोरडापणा आपण पाहिला असेल की ज्या महापुरुषांनी संपूर्ण देशाला आरक्षण दिलं त्या महापुरुषांचे फोटो ते त्यांच्या स्टेजवर ठेवत नाही आणि आरक्षण मागता. अशा प्रकारे दुपट्टी धोरण अपनावणाऱ्या जातीवादी लोकांना आणि त्यांच्या आरक्षणाचा आम्ही पूर्ण विरोधात आहोत. आणि जे आमचे काही गेले असतील ते सगळे पाकिटवाली लोक आहेत, ज्यांना जिथं पाकिट भेटेल तिथं ते जातात. आमचे काही लोक तिथं भाकरी खाताना पण बघितलं असेल. भाकरीच्या तुकड्यासाठी जाणाऱ्या लोकांविषयी मला काही बोलायचं नाही.
दलित मुसलमानावर युवकांवर आपण बरेच गावामध्ये हल्ले झाले, काही मृत्युमुखी पडले, पण देवेंद्र फडणवीस यांनी आताही काही पत्रकार परिषद घेऊन दुःख व्यक्त केलं नाही, याचं कसं?
नाही, ते करणारच नाही ना. त्यांची नीती म्हणून ती आहे. त्या मनुनीतीनुसार मुस्लिम आणि दलित हे सर्वात खालच्या स्तराला आहे. यांनी आधी मुस्लिम समाजाला नमोहराम करून टाकलं आणि आता विचार करताय का ते बौद्ध समाजा, मागासवर्गीय समाजात देखील नमोहरण करतील. परंतु आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहोत. आम्ही अन्याय अत्याचार सहन करणारे नसून आम्ही अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणारे आहोत. आमचा इतिहास आहे भीमा कोरेगावचा. ज्या ज्या वेळेस अन्याय अत्याचार वाढतील तर मग आम्ही भीमसैनिक कशा प्रकारे त्याचा प्रतिकार करू शकतो हे पुढील दिवसात आपल्याला दिसेल. परंतु आम्ही मनुवादी नीतीच्या सरकारच्या पूर्ण विरोधात आहोत.
कोणत्याही पक्षाशी युती का नाही?
आम्ही अशा पक्षाशी युती करू जो पक्ष आमचा सन्मान करेल आणि सन्मानजनक आम्हाला हिस्सेदारी देईल. जो आम्हाला सन्मानकारक हिस्सेदारी देणार नाही अशा लोकांसोबत आम्ही जाणार नाही. परंतु आमचा असा पुढचा उद्देश असेल आणि आम्हाला असं वाटतं की जर आंबेडकरवादी पक्ष जर या संभाजीनगरमध्ये एकत्र येत असतील आणि एक फोरम बनत असेल तर आमची पहिली प्रायोरिटी आंबेडकरी समाजातील जे विचार मान्य करतात अशा लोकांसोबत जाऊन इलेक्शन लढण्याची आमची तयारी आहे.
याच्या अगोदर MIM महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडी सोबत होती, त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकर वेगळे झाले. आता त्यांचे बरेच नगरसेवक निवडून आले ते दोघांमध्ये आणि त्यांचा तिथं विरोधी पक्ष नेता होता. यावेळेस काही कोणत्या पक्षासोबत तुमची चर्चा चालू आहे का आता युती संदर्भात?
नाही, आता तर आम्हाला आमची ताकद जेव्हा आम्ही दाखवू, आता लवकरच आम्ही इथं मराठवाड्यामध्ये आमचा मेळावा घेणार आहोत. कारण आमची ताकद दाखवल्याशिवाय कोणी आमच्याकडं युती करण्यासाठी येणार नाही. त्यामुळे आमची पहिली आता जी प्रायोरिटी, आमची ताकद वाढवून एक मराठवाड्यामध्ये मेळावा घेऊन आमची ताकद दाखवू आम्ही आणि मग त्यानुसार आम्ही त्यांच्याशी वाटाघाटी करू. परंतु MIM असेल किंवा इतर कुठल्याही अल्पसंख्याक समाजाचा पक्ष असेल जो अल्पसंख्याक आणि दलित समाजाचे प्रश्न घेऊन भांडणारा असेल, तोडपाणी करणारा नसेल, मुंह में राम और बगल में छुरी अशा प्रकारचे काम करणारा नसेल, अशा लोकांना सोबत घेऊन आम्ही नक्कीच या छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही महानगरपालिकेत काम करू.
किती किती जागेवर तुम्ही उमेदवार देणार आहे शहरात?
आम्ही कमीत कमी 15 ते 20 जागेवरती आमच्या कार्यकर्त्यांची तयारी आहे, त्या ठिकाणी आम्ही उमेदवार देण्याची तयारी केलेली आहे. आज जर आम्हाला एक चांगला सहकार्य भेटलं इतर समाजाचं किंवा इतर पक्षाचं तर आम्ही त्यांच्यासोबत मिळून आणखी वाटाघाटी करून पुढचा निर्णय ते तुम्हाला पुढे नंतर सांगण्यात येईल.
किरीट सोमय्याला घेऊन काय म्हणलं? किरीट सोमय्या आहे.
कोण?
किरीट सोमय्या.
किरीट सोमय्या तो म्हणजे अशा माणसाबद्दल आपण बघितलं त्याचा MMS, म्हणजे ज्या माणसाला नैतिकता नाही त्या माणसाबद्दल बोलून माझा टाइम वेस्ट नको करा.
महानगरपालिकांनी जे गोरगरीब लोकांचे घर तोडलेले आहे त्याबद्दल आपली काय भूमिका आहे?
आमची पूर्वीपासून भूमिका आहे की ही महानगरपालिका मनुवादी मानसिकता असलेल्या लोकांच्या हातामध्ये आहे आणि त्या लोकांना जे आमच्या त्या ठिकाणी मला वाटतं 2-2 3-3 माळ्याच्या बंगल्यासारखी घरं देखील होती, पण ते त्यांच्या डोळ्यात खुपतं की हा समाज रस्त्यावर राहणारा, आज आम्ही मेहनत करून आज एवढे मोठे आमचे बंगले बांधलेत, ते जाणीवपूर्वक तोडण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. त्यांना रस्ता वगैरे हा तर निमित्त आहे, त्यांच्या डोळ्यात खुपतं की हा जो शूद्र मागासवर्गीय समाज आहे हा कसा पुढे जातोय, त्यासाठी जाणीवपूर्वक हे यांनी करण्यात आलेलं आहे. कारण आपण रस्त्याच्या एका साईडची जे दलित मुस्लिम वस्ती ही तोडतात आणि दुसऱ्या बाजूला मोठे मोठे हॉटेल्स आहेत ते तुम्ही तसेच ठेवता आणि आता काम का थांबवलं? म्हणजे यांचा फक्त उद्देश होता की आम्ही त्या ठिकाणाहून जावं आणि आमचा मतदार तिथून जावा, मग यांना मानणारा मतदार तिथे मोठ्या प्रमाणात असेल आणि हे निवडून येतील, हे यांचं षडयंत्र आहे.
तर आता सध्या
आपली काय भूमिका, आपण काय करणार त्या लोकांचं,
आम्ही त्यांच्यासोबत पहिल्यापासून आहोत,
त्यांना न्याय देण्यासाठी, घर देण्यासाठी?
नेहमी त्यांच्यासोबत आम्ही सदैव आहोत. त्यांची कोर्टाची रस्त्यावरची लढाई असेल किंवा न्यायालयीन लढाई असेल, त्यासाठी भिमराज सेना पक्ष त्यांच्यासोबत पूर्णतः सक्रिय सहभाग असेल.
तर सध्याला जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे, आपल्या पक्षाकडून काय भूमिका घेणार आहे? कारण मुख्यमंत्री अद्यापही मुख्यमंत्र्यांनी काही सांगितलं नाही शेतकऱ्यांना जे अनुदान वगैरे ते वाटप केलं, गोळा निष्काल केलं नाही. अनेक संघटना आंदोलनाच्या तयारीत आपल्या पक्षाची काय भूमिका आहे?
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा काही शेतकऱ्यांचा मुख्यमंत्री नाही आहे, हा शेटजी आणि भटजीचा मुख्यमंत्री आहे. त्यामुळे शेटजी आणि भटजीचं दुःख त्याला कळतं, शेतकऱ्यांचं दुःख कळत नाही. आपण पाहिलं असेल कितीतरी लाखो करोड रुपये त्याने इंडस्ट्रीला आणि उद्योगपतींचे माफ केले, परंतु आमच्या शेतकऱ्यांना ते त्याची भरपाई देत नाही. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत, आम्ही सगळे शेतकऱ्यांचीच मुलं आहोत, आम्ही शेतमजुरांची मुलं आहोत, आम्ही भूमिहीन ज्यांच्याकडे शेत नाही अशा लोकांची आम्ही मुलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रत्येक सुजानपणे विचार करावा. आपण खूप मोठी चुकी केली या महाराष्ट्रामध्ये मनुवादी विचारांचं सरकार देऊन. आपण फुले शाहू आंबेडकरांच्या सच्चा वारसदारांना एकदा सत्ता द्या, तुमचा विकास हा खऱ्या अर्थानं समतेनुसार होईल. त्यासाठी आपण भीमराज सेनेसह इतर आंबेडकरवादी पक्षांना सहकार्य करावं.
शेवटचं
पूर्वीपासून पूर्ण सहभाग आहे आणि बुद्ध लेणीच्या आंदोलनामध्ये मुंबईमध्ये असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नांदेड असेल, परभणी, प्रत्येक ठिकाणी आम्ही आमचा सहभाग दर्शवलेला आहे. त्या ठिकाणी ते जे नेतृत्व आहे ते आमचे भंते जे करतात, त्यामुळे त्या फ्रंटला न येता आम्ही पाठवून पूर्ण सहकार्य करतो.
आपलं नाव?
तेच आहे ना सर, सत्ताच तुम्ही अशा माणसाच्या हातात दिले की ज्याला शेटजी आणि भटजीचं पडलेलं आहे, कामगारांचं, गरिबांचं, शेतकऱ्यांचं याचे त्याला काही देणं घेणं नाही आहे. हा एखादा जर उद्योगपतीला काही अडचण असेल तर त्यासाठी ते काम करतात.